नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निसर्गाने स्त्रीलाच प्रजनन करण्याची क्षमता दिलेली आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यात एक आगळीवेगळी घटना दिसून आली आहे. आईच्या पोटामध्ये असलेल्या 9 महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये सुद्धा एक बाळ असल्याचं दिसून आलं आहे. फिटस इन फिटू असं या कंडिशनला म्हणतात. हा प्रकार आश्चर्यचकित करणारा आहे. हा हादरवून टाकणारा प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील एका सामान्य रुग्णालयात दिसून आला. ही गर्भवती महिला 32 वर्षाची असून तिला 2 अपत्य आहे. अशा गर्भधारणा अतिशय दुर्मिळ असतात असं सांगितलं गेलं आहे. एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरं अर्भक अशा केसमध्ये त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो असं डॉक्टरांचं मत आहे. हजारो महिलांमध्ये एखादी अशी केस असते. याआधी नागपूरमध्ये अशी केस निघाल्याची प्राथमिक माहिती आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्यात पहिलीच केस असून सध्या या महिलेला पुढील उपचारासाठी सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक सुविधा मिळाव्यात म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आले आहे. तुर्तास एवढेच, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.